भारतात जसा उन्हाळा तापत चालला आहे तसा लोकसभेच्या निवडणुकांचं वातावरण देखील तापत चाललेलं आहे. यामध्ये लोकांच्या आघाड्या युती होणं आणि त्याचबरोबर कोणत्या मतदारसंघामध्ये कोणत्या आघाडीला किंवा युतीला उमेदवारी मिळणं हे तर चालू आहेच आहे. आणि त्याचबरोबर प्रत्येक पक्ष प्रचारामध्ये आपण काय करणार आहोत देशामध्ये जर आपलं राज्य आलं तर हे सांगत आहेच, पण त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं म्हणजे की उमेदवारांनी त्यांचा प्रचार सुरू केलेला आहे आणि आपण मग स्थानिकरित्या काय कामं करणार आहोत किंवा आपल्या प्रतिस्पर्ध्यांनी यापूर्वी काही कामं केली किंवा नाहीत किंवा केली नसल्यास ते का केली नाहीत आणि ते कसे असक्षम आहेत स्थानिक कामं करायला, ते मतदारसंघात फिरले किंवा नाही, अशा बऱ्याच गोष्टीचा उहापोह चालला आहे. आणि मग त्यामुळे त्यामध्ये मतदारांना कदाचित एक असा समज होतो की स्थानिकरित्या जी कामं केलेली आहे तर खासदारांनी, यापूर्वीचे जे खासदार होते त्यांनी ते कमी केली किंवा जास्त केली किंवा केलीच नाहीत किंवा ते खासदार तिथे फिरकलेच नाहीत, या सगळ्या भूमी पा पार्श्वभूमीवरती मग त्यांचा त्यामध्ये बऱ्या प्रमाणात कन्फ्युजन निर्माण होतं. आणि मग केवळ प्रचारकी जे काही भाषणं असतात आणि ज्या पद्धतीने मग या प्रचाराचा वेग पुढे आता वाढला जाईल आणि त्यामध्ये जसं वातावरण बदलत जाईल तसं मग मतदारांचा कलसुद्धा तिकडे झुकतो. अर्थात मत कोणाला द्यायचं हे प्रत्येकाचा अधिकार आहे आणि त्याने तो वैयक्तिकरित्या तो अधिकार खरा म्हणजे की वापरायचा असतो. पण हा अधिकार वापरताना काही गोष्टी लोकशाहीमध्ये प्रत्येक मतदाराने लक्षात घेणं आवश्यक आहे. अन्यथा मतदान करणं हे केवळ एक प्रकारचे रिच्युअल किंवा काहीतरी एक काम करायचं आहे दर पाच वर्षामध्ये आणि त्यापैकी एक ते काम आहे आणि त्यामुळे मग द पुढची पाच वर्ष शासनावरती टीका करणं किंवा मग शासनाचं काम चुकीचं चाललंय का बरोबर चाललंय याबाबत गप्पा मारणं हे असं चालू राहतं. मला वाटतं की मतदार हा लोकशाहीतील सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे, किंबहुना मतदार हाच राजा आहे आणि ते दर पाच वर्षांनी त्यांचे प्रति लोकप्रतिनिधी निवडून या देशातलं शासन किंवा राज्यातलं शासन किंवा स्थानिक पातळीवरचं शासन कसं चालावं हे ते ठरवत असतो. कारण त्याला कामामध्ये त्याचा स्वतःचा वेळ असतो. स्वतः प्रत्येक दैनंदिनरित्या तो शासनामध्ये सा शासन चालू शकत नाही, सरकार चालू शकत नाही, म्हणून आपल्या लोकप्रतिनिधीमार्फत चालवतो आणि त्यामुळे मतदार हा राजाच आहे. तितक्या पद्धतीचं त्याचं या बाबतीमध्ये लोकप्रतिनिधी निवडून देताना त्याचं असं प्रगल्भ विचार त्यामध्ये असणे गरजेचे आहेत. अर्थात प्रगल्भ विचार वगैरे या आहेचे, पण काही कमीत कमी गोष्टी तरी त्यांनी आपल्या मनामध्ये बिंबवल्या पाहिजेत की मी मतदान करताना काय पाहायचं आहे.
आता लोकसभेचं इलेक्शन होत आहे. लोकसभेचं इलेक्शन होताना उमेदवार जे काही सांगणार आहेत की मी हे करणार आहे, मी ते करणार आहे, मी रस्ते बांधणार आहे, मी लोकांना या सुविधा देणार आहे, पाणी करणार आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी सांगू शकतील. पण मला वाटतं की या गोष्टी करण्यासाठी स्थानिक पातळीवरती जिल्हा परिषदा, पंचायत समिती, ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपालिका यांना त्र्याहत्तरावी चौरा घटना दुरुस्ती आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती अन्वये ही जबाबदारी त्यांच्यावरती दिलेली आहे. आणि बहुतांशी जे कामं आहेत अशा प्रकारची जी जी स्थानिकरित्या व्हायची ती राज्य शासनावरती पण सोपवण्यात आलेली आहे. खरं म्हणजे की सगळ्या मतदारांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या संविधानामध्ये एक असं ठरवून दिलेलं आहे की केंद्र शासनाने काय कामं करायची आहेत, राज्य शासनाने काय कामं करायची आहेत आणि मग स्थानिक पातळीवरील जे स्थानिक स्वराज्य संस्था त्यांनी काय कामं करायची हे संविधानाने कायद्याने ठरवून दिलेलं आहे. त्यामुळे केवळ आपल्याला काय वाटतं लोकप्रतिनिधींनी काय करायचं हे वाटून चालणार नाही, कारण कायद्याने त्याला शक्य आहे किंवा नाही हे बघणं गरजेचं आहे आणि कायद्याने जबाबदारी कोणाची हे गरजेचं आहे. केंद्र शासनाच्या आपण ज्यावेळेस आता लोकसभेला जे उमेदवार निवडून देणार आहोत खासदार म्हणून, त्यांची कामं काय आहेत? त्यांचे काम म्हणजे की केंद्र शासन स्थापित होणं. तर केंद्र शासन स्थापित होण्यासाठी यामधून मग खासदार निवडून जातील आणि ज्या पक्षाचे किंवा ज्या गटाचे खासदार जास्त असतील त्यांचे पंतप्रधान म्हणून निवडणूक होईल आणि त्या पंतप्रधानाचं मंत्रिमंडळ असेल आणि ते मंत्रिमंडळ मग हा देश चालवणार आहे. त्यामुळे आत्ता जे मतदारांनी बघायचं आहे की हा देश चालवण्यासाठी आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो आहोत, आपण केंद्र चालवण्या शासन चालवण्यासाठी आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो आहोत. मग केंद्र शासनाचे कर्तव्य काम काय आहे, त्यांची जबाबदारी काय आहे, तर तेही संविधानामध्ये दिलेलं आहे. संविधानातील अनुच्छेद दोनशे शेहेचाळीसमध्ये केंद्र शासनाने काय कामं करायची यासाठी एक अनुसूची सात आहे. ते अनुसूचीमधील पहिली यादी आहे. त्या यादीतील जी कामं आहेत, जबाबदारी आहेत, ते त्यामध्ये स्पष्टपणे नमूद केलेले आहेत. खूप मोठी यादी आहे, आपण त्यामध्ये जायची गरज नाही. पण एक ढोबळ मनाने एक सांगता येईल की देशाची अर्थव्यवस्था ठेवणं, देशाची रोजगारी निश्चित करणं, देशातील शेतमालाला भाव ठेवणं, देशातील जे कर आहेत म्हणजे इन्कम टॅक्स असेल, जी एस टी असेल, जे प्रमुख कर असतील हे सगळे कर त्याच्यावरती ठेवणं आणि एकंदरीतच की महागाई वाढणे किंवा कमी करणं किंवा आपली अर्थ आर्थिक स्थिती सुधारणं किंवा ती त्याची वीक होत जाईल हे बघणं, अर्थात परदेशाबद्दलचं धोरण, संरक्षण मंत्रालय, ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये असतात. आणि एकंदरीतच माणसाचं, नागरिकांचं जीवनमान कसं असावं हे बहुतांश गोष्टी ह्या केंद्र शासनाच्या अखत्यारीत येतात. स्थानिक पातळीवरील इतर प्रश्न आहेत ते आपण नंतर बोलूया पुढच्या वेळेस, ज्यावेळेस विधानसभेची निवडणुका असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक असतील. पण केंद्र शासन हे या देशातील लोकांचं जीवनमान कसं असावं, त्यांच्या जीवनमानामध्ये मग दारिद्र्यता कशी कमी होईल, आर्थिक विषमता जी वाढलेली आहे या देशामध्ये ती कशी कमी करता येईल, प्रत्येकाचं जे उत्पन्न आहे ते कसं वाढीस लागेल, बेरोजगारी कशी कमी होईल, भ्रष्टाचार कसा कमी होईल, सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टचं त्यांचं कामकाज कसं व्यवस्थित चालेल, ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी ज्या आपल्याला दैनंदिनरित्या त्याचा आपल्यावरती डायरेक्ट प्रत्यक्षपणे परिणाम होतो हे केंद्र शासन ठरवत असतं. आणि हे आम्ही काय करणार आहोत यासाठी मग त्यांचे जाहीरनामे येत असतात प्रत्येक पक्षाचे आणि त्या जाहीरनाम्यामध्ये मग आम्ही असं करणार आहोत तसं करणार आहोत असं सांगितलेलं असतं. तर जाहीरनाम्यामध्ये तो जाहीरनामा आल्यानंतर त्याला संविधानामध्ये कुठली असे तरतूद नाही आहे की पक्षाचा जाहीरनामा असावा आणि त्या जाहीरनाम्याप्रमाणे त्यांनी काम करावं किंवा नाही. जाहीरनामा हे फक्त त्या पक्षाची एक जाहीर केलेली असे की आम्ही असं मी करणार आहोत, त्यांनी करावंच असं बंधन संविधानामध्ये नाही. ते कदाचित असे की जाहिरात आहे त्यांची की एखाद्या साबणाने आपलं अंग स्वच्छ होतं किंवा आपली कांती उजाळते असं साबणाच्या मार्क निर्मात्याने सांगणं आणि पक्षाचा जाहीरनामा याच्यामध्ये काही फार फरक नसतो. पण एकंदरीत त्या जाहीरनाम्यामधून त्यांची विचारक्षमता दिसून येते की आम्ही काय करणार आहोत. त्या जाहीरनाम्यामध्ये दिलेल्या त्याच गोष्टी ते करतात का, तर असंही नाही आहे. जाहीरनाम्यामध्ये दिलेल्या गोष्टीसुद्धा त्यांनी केल्या पुढच्या पाच वर्षामध्ये तर त्याच्यामध्ये कोणालाही आक्षेप असायचं काही कारण नाही, कारण हे त्यांना आता तुम्ही निवडूनच दिलेलं आहे, त्यामुळे ते कुठल्याही गोष्टी करायला तयार होतात. म्हणजे एकंदरीतच तुम्ही पुढचे पाच वर्ष एक प्रकारचा एक निर्णय घेणारा सरकार निवडून देत आहेत, म्हणजे तुमच्या हातामध्ये काहीच राहत नाही. पुढचे पाच वर्ष त्या सरकारने एकदा निवडून दिल्यानंतर काय करायचं हे बघायचं असतं. हा एक भाग झाला. त्यामुळे तुमच्या हातात फक्त मतदान करणं एवढंच राहतं, पुढे काय घडणार आहे याच्यावरती तुमच्या हातात काहीही नियंत्रण असणार नाही. त्यामुळे तुम्ही जे कोणी निवडून देणार आहात ते अशा पद्धतीने निवडून दिलं पाहिजे की पुढच्या पाच वर्षात जे निवडून दिलेले आहेत त्यांची त्यांच्यावरती तुमचा विश्वास आहे का आणि ते योग्यच करणार आहेत का देशासाठी, किंवा त्याच्यामध्ये त्यांच्या काही त्या जे काही जाहीरनामा दिलं आहे त्याच्या पाठीमागे काहीतरी दुसरं काही दडलेलं आहे का, किंवा जे सांगतायत आणि ते सांगता नुसतं सांगतात आणि तसं होत नाही का, ह्या सगळ्या गोष्टीचा सांगोपांग विचार करूनच मग मतदानाला उतरलं पाहिजे. यापेक्षाही जास्त महत्त्वाची गोष्ट अशी आहे की केंद्र शासनाच्या बाबतीमध्ये आपण ज्यावेळेस खासदार निवडून देतो त्यावेळेस खासदारांचा उमेदवार म्हणून जो आपण त्यांच्याकडे बघतो त्यापेक्षा आपण ते खासदार काय करतात हे बघितलं पाहिजे. तर खासदार हे लोकसभेमध्ये जाऊन लोकसभेमध्ये जाऊन मग तिथले जे काही धोरणं असतील किंवा कायदे तयार करणे किंवा बदलणे असेल आणि या देशाच्या या बाबतीमध्ये जे काही चाललंय त्याच्यावरती चर्चा करण्यासाठी लोकसभेमध्ये उपस्थित असतात. हा त्यांचा महत्त्वाचा रोल आहे, म्हणजे कायदे मंडळाचा तो भाग असतात. पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं असं असं आहे की ते या देशाला पंतप्रधान देतात आणि मग पंतप्रधानांचं मंत्रिमंडळ होतं. आणि हे जरी घटनात्मक तरतूद असली तरी एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की ज्यावेळेस एकदा तुम्ही पंतप्रधान निवडून दिले तर हे पंतप्रधान देश चालवतात आणि त्यांचे मंत्री असतात. हे मंत्री त्या पंतप्रधानांच्याच मताप्रमाणे त्यांनी चाललेलं असतं, कारण ते पंतप्रधानांचं मंत्रिमंडळ असतं. कॅबिनेट हे पंतप्रधानाचं असतं. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस कोणी निवडून देत आहात त्यावेळेस तुम्ही उमेदवार निवडून देत नाही, खासदार निवडून देत नाही, तर तुम्ही प्रत्यक्षपणे पंतप्रधान निवडून देत आहात. त्यामुळे एखादा पक्ष त्यांचा कोण पंतप्रधान करणार असेल यांचं नाव दिलं वगैरे नसलं तरी जो पक्ष निवडून देणार आहात त्यांचा पंतप्रधान होणार आहे, त्या व्यक्ती होणार आहेत आणि ते पंतप्रधान काय करू शकतात हे पाहून मग आपण ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण जरी लोकशाही असं म्हणत असलो तरी एकदा तुमच्या खासदाराला तुम्ही निवडून दिल्यानंतर तुमच्या खासदाराने तिथे काय व्यक्त करायचं आहे, खरं म्हणजे लोकशाहीमध्ये त्याला मत स्वातंत्र्य पाहिजे, पण तसं होत नाही, कारण त्याची पद्धती थोडीशी वेगळी आहे. आता उदाहरणार्थ एखाद्या केंद्र शासनाने उद्या एखादं धोरण आणलं किंवा कायदे नवीन कायदे करण्याचा प्रस्ताव आणला लोकसभेमध्ये, किंवा आहे त्या कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याचा प्रस्ताव आला किंवा संविधानामध्ये बदल करण्याचा प्रस्ताव आला, तर एखाद्या खा तुम्ही निवडून दिलेल्या खासदाराला स्वतःचं स्वतंत्र मत असू शकतं का? याचं उत्तर आहे नाही. कारण तिथे आपल्याकडे एक थ्री लाईन व्हीप म्हणजे तीन लाईनचे एक आदेश असतो पक्षाचा आणि तो आदेश त्या आमदारांना खासदारांना पाळावा लागतो आणि त्या त्या त्यांच्या पक्षाने म्हणजे तुमच्या जो विरोधी असेल किंवा तो सत्ताधारी असेल. आता आपण खरं म्हणजे की विरोधी पक्षाचं इथे काही मत घेणार नाही, कारण पंतप्रधानांनी मंत्रिमंडळ सत्ताधारी पक्षाचं असतं. त्यामुळे पंतप्रधानांनी ठरवल्यानंतर त्यांचे जे पक्ष असतील ते असा थ्री लाईन व्हीप आदेश काढतात आणि प्रत्येक खासदाराला मग त्याप्रमाणेच लोकसभेमध्ये आणि अर्थात राज्यसभा आपण नंतर बोलू त्याच्यामध्ये लोकसभेमध्ये तसं त्यांना मत द्यावं लागतं, त्याच्यामध्ये त्यांना स्वतंत्र मत राहत नाही. त्यामुळे एक देशाची अशी स्थिती झालेली आहे गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये, म्हणजे इनफॅक्ट पंच्याहत्तर म्हणण्यापेक्षा एकोणीसशे पन्नास नंतर ज्यावेळेस संविधान आलं त्यानंतर ही परिस्थिती झाली आहे की शेवटी तुम्ही जे पंतप्रधान ठरवतील आणि पंतप्रधानांना वाटेल त्याप्रमाणे मग तसे निर्णय निर्णयावरती त्यांचं मत मांडणं हे प्रत्येक खासदारावरती बंधनकारक आहे. दुसऱ्या आणि अतिशय सोप्या शब्दात सांगायचं म्हणजे तुम्ही ज्यावेळेस आता तुमचे खासदार निवडून देणार आहात त्यावेळेस तुम्ही पंतप्रधान निवडून देणार आहात. तुमच्या खासदाराला स्वतंत्र मत राहत नाही. स्वतंत्र मत म्हणजे की तिथे कायदा बदलायचा असेल त्यावेळेस, घटना बदलायची असेल त्यावेळेस, धोरणं बदलायची असेल त्यावेळेस. त्यामुळे देशाचं जे काही घडणार आहे ते केवळ पंतप्रधान आणि मग पंतप्रधानाच्या अंतर्गत काम करणारं मंत्रिमंडळ याच्यावरती अवलंबून असतात. त्यामुळे इथून पुढे या लोकसभेच्या मतदार मतदान करताना आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की मी खासदार निवडून देत नाही, तर मी पंतप्रधान निवडून देत आहे. आणि मग ते पंतप्रधान काय करणार आहात ते तुम्ही ठरवायचं आहे की ते पक्ष आणि पंतप्रधान. आणि हे हे झाल्यानंतर मग तुम्ही हे केलं पाहिजे की मग स्थानिकमध्ये आमच्या माझ्यापुढे चार खासदार आहेत आणि चार उमेदवार आहेत खासदार की किंवा पाच आहेत किंवा दोन आहेत आणि त्यापैकी कोणाला निवडायचं, मग यांनी गेल्या पाच वर्षात तेवढं काम केलं आहे किंवा केलं नाही, मग आता त्याला निवडून देणार नाही किंवा त्याचं शिक्षण इतकं झालेलं आहे किंवा त्याचं अमुक आहे. हे खरं म्हणजे हे बाबी गौण ठरतात. तुमच्या खासदारकीच्या उमेदवाराच्या बाबी गौण ठरतात. सगळ्यात महत्त्वाचं ठरतं की तुम्ही पंतप्रधान निवडून देणार आहात आणि ते जे व्यक्ती पंतप्रधान होणार आहे ती व्यक्ती हा देश चालवणार आहे पाच वर्षासाठी. अर्थात त्यापूर्वी जर सत्ता बदल झाला तर वेगळी प्रक्रिया आहे. पण तुम्ही खरं म्हणजे की दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं की एक हाती सत्ता पंतप्रधानाच्या जाते आणि मग मंत्रिमंडळ त्याप्रमाणे काम करतं थ्री लाईन व्हीपच्या पार्श्वभूमीवरती आणि मग तो देशाचा राज्यकारभार चालतो, ज्याच्यामुळे अर्थव्यवस्था, रोजगारी, बेरोजगारी, महागाई, तुमच्या शेतकऱ्यांच्या मालाला भाव, परदेश धोरण, संरक्षण, ह्या सगळ्या गोष्टी, बँक असेल, इंटरेस्ट असतील, ह्या सगळ्या गोष्टी ह्या खरं म्हणजे की तिथे असतात. आणि त्यामुळे आपण आता मतदान करताना एक मेव गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आणि ती म्हणजे की आपण पंतप्रधान निवडून देत आहोत. उमेदवार ही बाब आता तशी गेले सत्तर पंच्याहत्तर वर्षे ही गौण आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. सांगायला थेरेटिकली बरोबर आहे की उमेदवार होतात आणि त्यामुळे ते आमचे कामं करतात. तुम्ही एकदा निवडून दिल्यानंतर त्यांच्यामार्फत पंतप्रधान होणार आहेत आणि ते पंतप्रधानच देश चालवणार आहेत. त्यामुळे तुम्ही एक तुमच्या जिल्ह्यासाठी किंवा तुमच्या मतदारसंघापुरता माणूस निवडून देत नाही आहेत तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून, तुम्ही देशाचे पंतप्रधान निवडून देत आहात आणि ते पुढे देशाचं काय करणार आहेत याचा विचार करून तुम्ही पक्षाकडे किंवा उमेदवाराकडे न बघता तुम्ही आता पंतप्रधान कोण होणार आहेत याकडे आणि त्यानंतर ते कुठला पक्ष त्या उमेदवारांना निवडून देणार आहेत किंवा कुठली आघाडी किंवा युती किंवा त्यांचं संघटन पक्षांचं एकत्र निवडून देणार आहे आणि ते पुढे सरकार आणि पंतप्रधान स्थापन करणार आहेत हे बघून मतदान करा. तुम्ही आतापर्यंत या भ्रमात होता की आमचे खासदार अमुक आहेत आणि आमचे उमेदवार तमुक आहेत आणि मग त्यांचं हे झालेलं आहे. ह्या बाबी जरा गौण आहेत असं मला वाटतं. आणि या येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये तुम्ही कोण पंतप्रधान निवडून देत आहात किंवा कुठला पक्ष निवडून देत आहात यावरतीच मतदान करावं.